नातेवाईक पोलीस अधिकारी जलिंदर सुपेकर यांचा वाल्मिक संबंध असल्याचं समोर मसाजो गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक बीड जिल्ह्यातील कारागृहात ठेवण्यात जलिंदर सुपेकर यांची महत्वाची भूमिका होती अशी माहिती अंजली दमानिया यांनी दिली आहे यांची मी माहिती घेत होते आणि त्यांच्या अनेक प्रकरणांची जेव्हा माहिती घेत होते तेव्हा माझ्या कानावर असं देखील आलं होतं की कराडला बीडमध्ये ठेवण्यामागे सुद्धा जलिंदर सुपेकर हेच आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा प्रत्येक जेलमध्ये मागणी केली जाते पैशाची जलिंदर सुपेकर यांच्याकडून प्रत्येक जेलमध्ये पैशांची मागणी केली जाते सुरेश धस यांनी सुद्धा आता सुपेकर यांनी आरोपींकडे तीनशे कोटींची मागणी केली होती असा आरोप केलाय या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत जेल जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे मान्याची सुद्धा एक गंभीर तक्रार सुपे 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 या सुपेकरांच्या विरोधात गन लायसन्स प्रकरणातही सुपेकर यांनी पैशाची मागणी केली होती सुपेकर आणि पुण्याचे तत्कालीन आयुक्त अमिताभ गुप्ता या दोघांनी शस्त्र परवान्यांचे वाटप करण्यात प्रचंड प्रमाणात पैसे खाल्ले आहेत मुख्यमंत्र्यांनीही याची चौकशी लावली आहे सहाशे प्रकरण अशी आहेत ज्यात पैसे खाल्ले गेले आहेत यापैकी तीनशे प्रकरणाचा अहवाल गृह विभागासमोर त्याची माहिती घेण्याचा मी प्रयत्न करते अनेक खुलासे होतील असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय दमानिया आणि धस यांच्या आरोपांमुळे सुपेकर यांच्यावरील दबाव वाढत आहे गृह विभागाची चौकशी आणि या प्रकरणातील नवीन खुलासे यामुळे सुपेकर यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे तर मुंडेंवर केलेल्या आरोपांमुळे आणि नवीन पुराव्यामुळे मुंडे अडचणीत येण्याचीही शक्यता आहे त्यामुळे गृह हो विभाग आता या प्रकरणावर काय कारवाई करतं आणि अजून काय खुलासे होतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे